माझ्याकडे या संदर्भातले खरं म्हणजे कुठलीही माहिती नाही सकाळी म्हणजे काल मी पंढरपूरला होतो सहा हजार आमच्याकडचे वारकरी लक्ष घेऊन मी माझ्या मतदारसंघातले पंढरपूरला आलेलो होतो आणि मी पाटेपाटे या ठिकाणी पोहोचलो त्यामुळे मी झोपले होतो पण मला सकाळी आपल्या प्रेसच्या माझ्यावर फोन वाजत होते माझे मी म्हटले एवढे फोन काय येत आहेत ते बघितलं आणि नंतर मी आपण टी व्ही सुरू केला आणि त्यात मला ही बातमी त्या ठिकाणी मी ने। आमचे नेते आदरणीय नाथा भाऊ यांचे जवाई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला पाहतो की हेच आयोजक होते पार्टीचे असं मला त्या ठिकाणी कळलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील हुक्का दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे हे मी चॅनलच्या माध्यमातून अजून तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला ना नाही पण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली नाही पाच महिला होत्या तीन महिला याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे समोरित तपास अधिकारी कोण आहेत काय मला माहित आहे पण तपास केल्यावर समोर येईल की पाच महिला होत्या का तीन होत्या याच्यामध्ये कोण पळालं कोणी पलायन केलं आता सांगणं मला अशक्य आहे पण पार्टी सुरू होती घेतला आपणच सांगत आहात आणि असे सगळे पदार्थ म्हणजे तिथे सगळे कमडी पदार्थ असतील बार लावलेला होता दारूच्या बाटल्या सापडल्या आहेत काही गोष्टी सापडलेल्या आहेत मला वाटतं तर तपासाचा हा भाग आहे तपासा म्हणतात नाथामुख आणल्या असं ट्रॅप होईल असं मला वाटत होतं बापू त्यांनी अलर्ट करायचं होतं बापूंना त्यांनी त्याला सांगायचं होतं की बाबा तुमचा असं सांभाळ असं काय होण्याची शक्यता आहे मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे तपासाचा भाग आहे हा कोणी चूक केली असेल तर तिच्या काय पटेल मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं की यांनी केलं काही झालं की त्यांनी केलं काही झालं की हे षडयंत्र आहे मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होत आहे असं नाहीये आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही मग कोणी आयोजन केलंय काय हे आजकाल तर यंत्रणा सगळे सतर्क असते म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्याचं आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला कोणी कोणाला बोलवलं हे सगळं त्यात कळेल ना आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा की जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुणी ठेवलं किती असं कसं काय कोणी म्हणू शकतो कुभांडाचं जात आहे त्यांच्या शब्दात आता तुम्हीच बघा काय कुभांड आहे काय तर मला माहितीये कारण मी बोललो तर कोणाला अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललाय की काय पण आता जावायला कसं ते लहान मुलं आहे ना की त्याला उशीर घेऊन गेलं रात्री तीन वाजता चार वाजता फक्त तीन वाजता रे रॅली कोणी सांगतो अडीच वाजता वेगळे चार वेगवेगळे आहेत असं कसं होईल पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही मुलं म्हणणं नाहीये पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही ते दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे